हे आपण तीन मीडियम साईजचे बटाटे शिजवलेले घेतलेले आहेत. तसेच एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हिरवी मिरची पेस्ट, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा आपण जिरे पावडर घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे आहेत ते सर्व सोलून घेतलेले आहेत व आपण ते किसणीने बारीक किसून घेणार आहोत. आता हे किसून झालेलं आहे. त्यामध्ये आपण मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. तसेच मिरची पेस्ट केलेली आहे हिरवी मिरचीची, तीही आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. जिरे पावडर ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. तसेच आपण त्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे व चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मिश्रण आहे ते एकजीव करून घेणार आहोत. सगळीकडे आपण मसाला लावून घेणार आहोत व आपण हे छान असा गोळा घट्ट असा बनवून घेणार आहोत. आता हे मळून झालेलं आहे आपलं पीठ. आता आपण तुपाचा हात लावून घेणार आहोत किंवा तेलाचाही घेऊ शकतो आपण. आणि आपण ह्याचे लिंबा एवढे छान गोळे करून घेणार आहोत. आता एक एक गोळा गोळा घेऊन आपण छान करून घेणार आहोत. आता हे आपले गोळे करून झालेले आहेत. एकसारखे गोळे लिंबा एवढे करून घ्यायचे. आता आपण एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला तेलाचा हात लावून घेणार आहोत थोडासा व त्यावरती एक तेलाचं बोट लावून आपण हा गोळा आहे तो छान लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने लाटायचा, खूप जोर देऊन लाटायचं नाही आणि जाडसर थोडं ठेवायचं, खूप पातळ करायचं नाही. प्लास्टिकच्या कागदावर ठेवल्यामुळे आपल्याला पटकन उचलता येतं. आता आपण तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण ही पुरी केलेली आहे ती आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत व मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत. आता एक बाजू झाल्याच्या नंतर आपण पलटून घेणार आहोत. आता ही मंद गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. पहा, असा गोल्डन कलर आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत त्या एक एक करून लाटून आपण तळून घेणार आहोत. चवीला खूप छान होतात. तसेच आपण प्रवासात वगैरे हे नेऊ शकतो. आता आपण हे एक एक पुरी करत सर्व पुऱ्या आपण ह्या आता तळून घेणार आहोत. चवीला खमंग लागतात, तसेच कमी साहित्यामध्ये छान होतात. आता ह्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, खुसखुशीत छान होतात. ह्या आता आपल्या पुऱ्या बघा किती छान दिसत आहेत आणि ह्या मी तळून घेतलेल्या आहेत. अशा कुरकुरीत अशा छान झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. खूप पातळ लाटायच्या नाही, जरा थोड्या अशा जाडसरच ठेवायच्या. आता ह्या आपण दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खोबऱ्याच्या वगैरे आपण खाऊ शकतो. तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान होतात. Thank you.